नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरात दरवर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा एक दिवस मुक्काम असतो. यावर्षी पावसाळ्याची लवकर सुरुवात झाल्याने शेतकरी मोठ्या प्रमाणात पालखी सोहळ्यात सहभागी होणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे आणि त्यामुळे यंदा भाविकांची संख्या लक्षणीय वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालय, पुणे महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने पालखीच्या नियोजनाची आखणी करण्यात आली. याबाबत माहिती देताना मंदिराचे प्रमुख विश्वस्त गोरखनाथ भिकुले यांनी सांगितले की मंदिरात दरवर्षी लाखोंच्या संख्येनं वारकरी आणि भक्तगण हजेरी लावतात आणि यंदाही भाविकांचा उत्साह ओसंडून वाहणारा असेल. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
दादा, पालखी येणार आहे आपल्याकडे, पालखी एक दिवस मुक्कामी असतील, याबद्दल आपली काय पूर्वतयारी झाली आहे?
कसं आहे, हा सोहळा हा जवळजवळ शेकडो वर्षाची परंपरा आहे. दरवर्षी या पालखी आषाढी वारीसाठी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी या आमच्या मंदिरात येत असते. त्यावेळेस पालखीच्या येण्याच्या अगोदर महिनाभर आम्ही विश्वस्त मंडळी, आमचे सेवेकरी मिळून बैठक घेऊन जे काही स सुखसोयी वारकऱ्यांच्या आहेत त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामध्ये मग कलेक्टरकडं पत्रव्यवहार असो, महानगरपालिकेकडे पत्रव्यवहार असो किंवा एम ई सी बी असो, टेलिफोन असो, जेवढे जेवढे शासकीय यंत्रणा ह्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी असते त्यांच्या सगळीकडं आम्ही पत्रकबाजी करून आमची जी कामं रंगरंगोटी असेल, बाहेरची रस्त्याची आजूबाजूची स्वच्छता असेल, खड्डे बुजवणे असेल, हे सगळे महापालिकेच्या वतीने आम्ही करून घेतो.
अंदाजे किती भाविक इथे येणार आहेत, वारकरी येणार आहेत?
साधारणतः या भवानीपेठेमध्ये म्हणजे पुण्यामध्ये जो पहिला मुक्काम असतो या मुक्कामाच्याच आधारे पंढरपूर वारीची अख्खी तयारी ही वारकरी संप्रदाय करीत असतो. त्यामुळं जो तो वारकरी पुण्यात येऊनच पुढची तयारी करत असतो. म्हणून या भवानीपेठच्या पहिल्या मुक्कामी जवळजवळ सात ते आठ लाख वारकरी टोटल दर्शनाला येत असतात आणि शिवाय पुण्यातले नागरिक.
येणारे जे वारकरी आहेत त्यांची राहण्याची, मुक्कामाची, खाण्याची काय सोय?
आता येणाऱ्या वारकऱ्यांसाठी प्रत्येक संस्था, मंडळं, व्यापारी मोठे मोठे, नंतर महापालिकेय या सगळ्या शासकीय यंत्रणेने ठिकठिकाणी मंडप टाकून जिथं जिथं वारकऱ्यांना व्यवस्थित राहता येईल पावसा पाण्याचं त्या दृष्टीने शेड मंडप, लाकडी मंडप टाकून पत्र्याच्या शेडचं मंडप तयार करून त्याच्यात त्यांना निवाऱ्याची सोय केलेली असते.
आपण प्रशासन प्रशासनासोबत काही नियोजन केलं आहे का सर्व गोष्टींचे?
आमचे जवळजवळ गेल्या महिन्यापासून पुणे महानगरपालिकेचे आयुक्त येऊन गेले. त्याच्यानंतर त्यांची संपूर्ण टीम यंत्रणा आत्ता जवळजवळ पंधरा वीस दिवस काम करत आहे पुण्यात. म्हणजे सगळीकडेच, नुसतं मंदिर नाही आहे, मंदिर परिसरात सगळीकडे कामं चालू आहेत. मग त्यात मगाशी म्हटल्याप्रमाणे रोड, खड्डे, सुर ड्रेनेज साफसफाई चालू आहेत. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस खात्याचे आयुक्त यांच्या खालचे D C P, A C P येऊन गेलेले आहेत, ॲडिशनल कमिशनर येऊन गेले, त्यांच्या बी चर्चा झालेली आहे, त्यांचा बी बंदोबस्त सुरक्षेच्या दृष्टीने आमच्या सहकार्याने किंवा त्यांच्या सहकार्याने आम्ही हा मंदिर ट्रस्ट आणि सेवेकराच्या माध्यमातून आम्ही हा तयार ठेवलेला आहे.
आपण वारकऱ्यांना काय आव्हान करू इच्छिता?
वारकऱ्यांना आमचं एकच म्हणणं आहे की ही जी वारी अखंडित जी चिरायूच राहणारी ही वारी कधी बंद पडणार नाही. पण ज्यावेळेस दिवसेंदिवस आज महाराष्ट्राच्या बाहेरचे बी लोक या आषाढी वारीला येत असतात, त्यामुळं या पुण्यासारख्या शहरामध्ये येणारे नागरिक जो पुण्यात एकदा राहायला आला तो बाहेर जातच नाही, तो इथंच स्थायिक होतो. अशा या पुणे शहरात मेट्रो सिटीमध्ये वारकऱ्यांच्यासाठी आमची एकच विनंती की तुम्ही वारी करताना हरित वारी, जो आळंदी आणि देहू देवस्थाननी संदेश दिलेला आहे की हरित वारी स्वच्छ वारी, अशा पद्धतीने या वारीचा त्यांचा संकल्प आम्ही बी पूर्ण करतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.